नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा. मुलांना ज्या आपल्याला सवयी लावायच्या आहेत किंवा मुलांनी काही छोट्या छोट्या गोष्टी कराव्या अशा वाटतात, त्यातल्या आपण काही महत्त्वाच्या सवयी बघूयात. त्यात नंबर 1ची सवय अंथरुणाला घडी घालण्याची सवय. तर सकाळी उठल्यानंतर मुलाने पूर्ण अंथरुणाची पांघरणाची घडी घातलेली आहे आणि छान आवरून सर्व ठेवलेलं आहे. हे कोणाला आवडणार नाही का? नक्कीच आवडणार आहे. मग हे करण्यासाठी जर मुलांनी स्वतःहून हे असं केलेलं असेल तर नक्कीच प्रत्येक पालकाला त्याचा अभिमानही असेल. पण जर पाल्यांना आपण विचारलं पालकांना की असं करतात का तुमची मुले, तर जवळपास मॅक्झिमम लोकांचं उत्तर नाही असं येतं. आपण बघतो, जेव्हा आपण बऱ्याचदा ट्रेननी प्रवास करत असतो तेव्हा रात्रीचा प्रवास झाल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपला आपला स्टॉप आल्यानंतर लोकं उतरून जातात. ते व्हाईट बेडशीट पांघरूण जे आहे तसेच गुंडाळून तिथं फेकून दिलेलं असतं त्यांना. पण काही ठिकाणी काही इतकं छान बेड असतो की आणखी तिथे कोणी तो यूज केला नाही असं वाटतं. मग असं का? तर त्यांना सवयच लागलेली असते व्यवस्थितपणाची आणि तो बेड बघून आपल्यालाही छान वाटतं. मग तीच अशाच पद्धतीची चांगली सवय आपणही आपल्या मुलाला लावावी. त्यामुळं होतं काय की स्वतःविषयी आदर वाटायला लागेल आणि स्वतःविषयी आदर असतो तो व्यक्ती कधीही गबाळा नसतो, अव्यवस्थित राहत नाही. उठल्या उठल्या स्वतःची चादर नीट करतोच, अंथरुणाची घडी घालतो, आजूबाजूचा पसारा तो आवरून ठेवतो आणि ही सवय पुढे त्याच्या अंगी राहते आणि आपोआपच एक शिस्त निर्माण होते आणि शिस्तीबरोबरच अशी मुलं जास्त कार्यक्षम निघतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, नीटनेटकेपणा हा त्यांच्या जीवनाचा सवयीचा भाग बनतो. मग आता ही सवय कशी लावाल? समजा जर आपलं मूल खूपच लहान आहे तर एक युक्ती आपण त्यांच्यासोबत आखूया. रोज सकाळी उठल्यानंतर त्यांच्याशी एक खेळ खेळायचा, अंथरुणाची घडी घालण्याचा. आपण एक टोक पकडायचं आणि दुसरं टोक त्यांना धरायला लावायचं आणि त्यांना सांगायचं ते दुसरं टोक आणून माझ्या हातात दे. अशा पद्धतीने त्याला हा खेळ रोज खेळला की मग त्याला ती सवय लागून जाते आणि जेव्हा त्याची ती घडी पूर्ण होईल तेव्हा तू जिंकलास म्हणून अनाऊन्समेंट करून टाकायची. मग रोज उठल्या उठल्या मी जिंकणार या उद्देशानं मूल आनंदाने घडी घालायला लागेल आणि आपोआप ही सवय त्याच्या अंगात रुजेल.
मूल थोडं मोठं झालं किंवा मोठं असेल तर त्याला त्या त्या अंथरुणाला तुम्ही हातच लावू नका. बाकी सर्व घर स्वच्छ आवरून ठेवा आणि जेव्हा तो परत आपल्या अंथरुणाकडे येईल तेव्हा सगळ्यात आपलंच अंथरूण खराब आहे हे त्याला स्वतःहून जाणवेल. मग तो स्वतःहून घडी घालायला सुरुवात करेल. पण तू अंथरुणाची घडी घाल, ही घडी म्हणजे घालायला पाहिजे असं का घातली नाहीस असं त्याला म्हणू नका. उलट ज्यावेळेस तो स्वतःहून घडी घालेल तेव्हा त्याला आवर्जून नकळत त्याच्यासमोर बाकीच्यांना सांगा की माझा मुलगा असं रेग्युलर उठतो, स्वतःच्या अंथरुणाची घडी घालतो, स्वच्छता बाळगतो वगैरे. आता दुसरी सवय बघू आपण, 3 मिनिटे दात घासण्याची सवय. दात घासण्याची सवय प्रत्येकाला असते, परंतु बऱ्याच जणांना स्वच्छ दात घासण्याची सवय नसते. पण लहान वयातच जर दात स्वच्छ घासायची सवय लागली तर ती फक्त दातांच्याच नाही तर संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी सवय ठरते. शास्त्र सांगतं की कमीत कमी 2 मिनिटे, जास्तीत जास्त 3 मिनिटे दात घासावेत. परंतु बरीच मुलं ही पटकन दात घासून रिकामी होतात. अनेक वेळेला तो कालावधी 30 सेकंद ते 1 मिनिटाच्या आतला असतो. एखादं कर्मकांड करावं तसं दात घासणं अनेक घरात घडताना दिसतं. मग ही सवय कशी लावाल? तर ही सवय लागण्यासाठी आधी मुलांना हे समजून सांगणं आवश्यक आहे की दातात अन्नपदार्थ राहिले तर त्याचे परिणाम काय काय होतात. फक्त दातावरच परिणाम होत नाही तर दात म्हणजे फक्त दातच किडत नाहीत तर ते कुजलेले अन्नपदार्थ पोटात जाऊन पोटातल्या अनेक गोष्टी बिघडवतात, पचन बिघडवतात. ही सवय मुलांना लागण्यासाठी दुसरी अत्यंत परिणामकारक पद्धत म्हणजे त्यांना काही पायऱ्या ठरवून देणं. त्यातली पहिली पायरी म्हणजे हातात ब्रश घेऊन तो वॉश बेसिनखाली नळाखाली धरणं. त्यानंतर दुसरी पायरी म्हणजे त्यावर पुरेशा टूथपेस्ट घेणं आणि टूथपेस्टचं झाकण घट्ट करणं, ते लावून जागेवर ठेवणं. आणि मग तिसरी पायरी म्हणजे ठराविक पद्धतीने खाली वर करणे, समांतर फिरविणे, दाताच्या पूर्ण कानाकोपऱ्यात ब्रश फिरविणे. प्रत्येक दातावरून कमीत कमी 5 वेळा तरी हा ब्रश फिरला पाहिजे. आणि त्यानंतर आतल्या बाजूने सर्व बाजूने ब्रश कसा फिरू शकतो हे मुलांना करून दाखवणं. आणि सगळ्यात शेवटी परत ब्रश धुवून त्याला कॅप लावून जागेवर ठेवणं. अर्थात चूळ भरणं ही पण एक कला आहे. चूळ भरताना खळखळून अशी चूळ भरली गेली पाहिजे हेही मुलांना दाखवलं तर गमतीगमतीमध्ये मुलं खळखळून चूळ भरायला लागतील. काही मुलं चूळ भरायला किंवा दात घासायला नाखुश असतात, कारण वॉश बेसिनपर्यंत किंवा नळापर्यंत त्यांचा हात जात नाही. त्यासाठी घरामध्ये त्यांना हात नळापर्यंत पोहोचेल अशा आकाराचा स्टूल असणं आवश्यक आहे, जे पायाखाली देणं अनेक वेळेला उपयोगी सिद्ध होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दात घासल्यानंतर किती छान निघालेत रे तुझे दात, किंवा स्वच्छ हा दात घासतो, असे त्याला कमेंट्स देणे, त्यातून त्याला नक्कीच प्रेरणा मिळेल. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर सर्वात महत्त्वाचं, मुलांच्या दाताचं आरोग्य चांगलं राहील. अनेक वेदनादायक, त्रासदायक अशा दाताच्या ट्रीटमेंटपासून त्यांची आपोआपच सुटका होईल. मुलांना स्वच्छतेची सवय लागेल. ज्यांचे दात स्वच्छ नसतात ती मुले नकळतपणे स्वतःचे दात लपवायचा प्रयत्न करतात. उलट ज्यांचे दात स्वच्छ असतात ती मुलं मात्र सहजतेने खळखळून हसू लागतात आणि खळखळून हसण्याने आनंद वाढतोच, त्याचबरोबर मुलांचा आत्मसन्मानही वाढतो. धन्यवाद.